साठी आता पीठ मळून ठेवलं आहे. आता 15 मिनटे ठेवणार, त्याच्यानंतर मग छोटे छोटे असे गोळे करून मग डायरेक्ट पुरी लाटून घेणार आहे आणि 15 मिनटानंतर मग मी दाखवते तुम्हाला. या बघू शकता 4 माणसांनी भाज्या बघा किती आणलेल्या आहेत त्या. पण याच्यामध्ये एक्स्ट्रा काय झालं आहे तर सांगू तुम्हाला. मिस्टरांनी भेंडी आणले 1 किलो आणि तोंडली आणली तर अर्धा किलो. हे पपई राहिले ते कशासाठी ठेवले माहिती आहे तुम्हाला मी? तर चेहऱ्याला लावण्यासाठी ठेवलेत मी ते. पलटी कर. Very good. दाबायची नाही, एका साईडने एकदाच फुग शेकवायची असते, आलटी पलटी नाही करायची. हां, तर आज मुलांच्या टिफिनसाठी पुरी बनवले आणि ही चण्याची भाजी, म्हणजे मुलांनी सांगितलेली त्यांना खायची होती चण्याची भाजी. तर आता हा एक टिफिन भरूया आपण. आज त्यांना पाहिजे होती पुरी भाजी. आणि हे आपली भाजी कशी बनवली साधे आणि सिंपल.
साधी सिंपल म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय सांगते तुम्हाला. फोडणीला देताना आपला नेहमीचाच कांदा, थोडंसं मोहरी आणि त्याच्यानंतर टोमॅटो, 2 टोमॅटो, त्याच्यानंतर हे चणे होते ते एवढे एवढे वाटीभर स्मॅश केले, 3 बटाटे पण असे स्मॅश करून टाकलेले आहेत बघा. आणि कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद पावडर आणि चवीपुरतं मीठ. अशी ही भाजी मस्त घट्ट, ना वाटणाची गरज आहे ना कशाची आहे बघा, मस्तपैकी भाजी झालेली आहे. तर आजचा आमचा असा मेनू आहे सकाळचा, आमचा पण नाश्ता आणि मुलांचा टिफिन. चलो.
ये जा.
दादाला फोन कर आणि दादाला बोलव, चल. मस्त होतात बघा लोखंडी तव्यातल्या आणि या बिना तेलाच्या चपात्या बघा. तर इथे मी मिस्टरांसाठी कांदा आणि टोमॅटोची चटणी बनवते झटपट अशी. तर प्रत्येकाच्या घरी अशी भाजीला काय नसलं की अशी चटणी बनतेच आणि खूपच छान लागते भाकरीबरोबर ही. तर त्याच्यासाठी बघा कांदे कापून घेतले, टोमॅटो आणि कांदा लसूण मसाला आहे आणि कोथिंबीर मी फोडणीलाच देते आजकाल, छान चव लागते. आणि चवीनुसार मीठ, हळद पावडर, बस झालं. चांगली स्मॅश करून घ्यायची आहे आणि मस्तपैकी गरम गरम खायचं आहे आपल्याला.
त्याच्यानंतर हे बघा शिंगाडे माहितीच असतील तुम्हाला, उकडून पण खातात किंवा असे भाजी पण छान लागते. आणि बनवायची जेव्हा शिंगाडे येतात ना तेव्हा भाजी बनवायची. तर असे कटिंग करून घेते मी आणि त्याच्यानंतर आतला जो गर असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि मस्तपैकी जशी आपण बटाट्याची भाजी बनवतो ना तशीच ही शिंगाड्याची भाजी बनवायची. एकदा करून पहा. म्हणजे बघा पपईची, कच्चा पपई असतो ना त्याची पण भाजी अशीच बनवतात आणि केळ्याची भाजी पण अशीच बनवतात. फक्त थोडेफार असे बदल असतात पण छान लागतात ज्या त्या सीझनमध्ये किंवा असे मिळाले ना तर करून खायचे, छान लागतात एकदम भाजी. तर नक्की ट्राय करा तुम्ही ही भाजी, साधे आणि सिंपल आपल्या बटाट्यासारखीच बनवायची. तर हे शिंगाडे बघा सोलून घेतलेत आणि असे बारीक कटिंग करून घेते मी. प्रत्येकाची कशी शेवटी पद्धत कशी वेगवेगळी असते बनवण्याची, तर मी बघा कशी बनवते. तर हे कटिंग करून घेऊया पहिले आपण सगळे. तर आता कढई घेतली, कढईमध्ये तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरं भरपूर घ्यायचं आणि कढीपत्ता हे चांगलं फ्राय करून झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आणि मस्तपैकी फ्राय करून घ्यायची भाजी. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले ॲड करायचे, गरम मसाला पावडर, हळद पावडर आणि धना पावडर टाका किंवा थोडे थोडे आपले जसे भाजी जेवढी आहे ना त्याच्या अंदाजानुसार चिमटी चिमटीभर असे मसाले ॲड करायचे आणि शिजवून द्यायचे झाकण ठेवून. मस्तपैकी बघा भाजी तयार झाली. आणि नक्की ट्राय करा, नक्की नक्की ट्राय करा, ही भाजी छान लागते एकदम मस्तपैकी, जसं की आपण बटाट्याचीच भाजी खातोय अशी लागते. वरतून पाहिजे तर कोथिंबीर ॲड करा. तर आता सगळं माझं करून झालं, आवरून झालं सगळं. आणि आता मी थोडं झाडू मारते, लादी वगैरे. आता कसं टाईम टेबल पूर्ण रुटीन वगैरे कसं बदललेलंच आहे माझं तसं म्हणायला गेलात तर. जसं मला टाईम मिळतो तसं मी करत राहते. आणि आता पडदे बघा, पडदे खोलते मी. पडदे म्हणजे बाहेर गोदडी पण टाकली मी सुकायला, पण जर गोदडी नसेल तर बघा घरात माझ्या पूर्ण ऊन येतं. आता ही साफसफाई करताना जे काही खाली असेल ते वरती ठेवून देते. छोटा बेड आहे तो, मोठा बेड तर तुम्हाला माहितीच असेल की मी देऊन टाकला तो. आणि आता परत विचार चालला आहे, कारण मुलं पण मोठी झालेत आणि त्यांच्यासाठी दोघांसाठी असा बेड घ्यायचा आहे. खाली झोप शांत निवांत लागते, एकदम मस्त वाटतं. पण मुलांसाठी बेड पाहिजेच, कारण दोघांसाठी तो कम्फर्टेबल नाही असा, त्याच्यासाठी. तर बेड बघूया, बेड घेणारच आहे लवकरात लवकर आता.
आणि मेन म्हणजे काय होतं आहे, माझ्या घरी सामान भरपूर झालं आहे, तरी अर्धं सामान मी काढलं, बघितलं असेल तुम्ही. आणि त्याच्यामुळे कसं जागा अपुरी पडते, त्याच्यामुळे रूम चाललेत बघायचे. रूम खूप म्हणजे खूप जण रूम बघून झालेत, पण त्यातला जसं मला माझ्या मनासारखं पाहिजे तसं अजून तरी मिळालेलं नाही. तर बघूया. तिकडे बघा बॉटल वगैरे सगळं भरून ठेवलं आहे मी. आणि त्याच्यानंतर म्हणजे कसं मुलांना कसं आले जरी म्हणजे कसं तिथल्या तिथे सामान वगैरे मी कसं सगळं मी तिथे ठेवून देते. मला गॅसच्या जवळ म्हणजे त्यांना पाठवायला पण भीती वाटते अशी. मी असेल तर तेव्हा काय वाटत नाही एवढं, पण तरी पण मला खूप भीतीच वाटते अशी. तर प्रत्येकाला माहितीच असेल की सकाळचा आपण झाडू आतून बाहेर न्यायचा आणि संध्याकाळचा आपण बघा सहाच्या नंतर कोण झाडू मारतच नाही म्हणा, पण संध्याकाळचा 5 वाजले की मग इथून झाडू मारायचा. तर असं आहे. जाळ्या वगैरे पण मी आठवड्याच्या आठवड्याला कसं लगेच दिसेल तसं मी साफ करून घेते. म्हणजे कसं बरं वाटत नाही, कारण आता कसं टाईम मिळत नाही एवढं मला, आणि आता काम वाढतच चाललं आहे. आणि आता मी काय केलं आहे, एक बाई अजून म्हणजे एक्स्ट्रा ठेवले, म्हणजे आता संध्याकाळच्या टायमाला मी दुपारनंतर घरीच असते आणि थोडा आराम पण करते आणि अजून एक्स्ट्रा काम आहे दुकानाचं ते करते मी. ते 2 तासभर करते आणि त्याच्यानंतर मग मी आरामच करते. डेलीची कामं चालू.